नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत बोंबील भाजी. सर्वप्रथम आपण येथे 7-8 बोंबील घेतले आहेत. आपल्याला बोंबलाचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि बोंबील कढईत टाकून चांगले भाजून घ्यायचे आहेत. बोंबील चांगले भाजून झाले आहेत. यानंतर आपण 4 कांदे चिरून घेतले आहेत, ते कढईत टाकून वरून कोथिंबीर टाकायची आहे. आता हे सर्व साहित्य कढईत परतून घेऊ. कांदा आणि कोथिंबीर थोडं हलकेसे परतून झालं की वरून 2 पळ्या तेल टाकायचं. कांदा आणि कोथिंबीर चांगली तेल सुटेपर्यंत हलवून घ्यायची. आता एक टोमॅटो चिरून घेतला आहे, तो त्यामध्ये टाकायचा. यानंतर 1 चमचा मीठ टाकायचं आणि हलवून घ्यायचं.
हळद,
टोमॅटो कांद्यामध्ये मिक्स झाला की त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची. सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. हे साहित्य चांगलं परतून झालं की त्यामध्ये आपण भाजून घेतलेले बोंबील टाकायचे. वरून आपल्याला काळा मसाला ॲड करायचा आहे. मित्रांनो, आपण घरचाच काळा मसाला ॲड केला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाला ॲड करू शकता. मसाला टाकला की थोडंसं परतून घेऊ आणि भाजी छान शिजण्यासाठी वरतून थोडंसं पाणी टाकू.
पाणी टाकून झाल्यानंतर 5 मिनिटांसाठी आपण वरतून झाकण ठेवूया आणि 5 मिनिटात मस्त आपली बोंबील भाजी तयार आहे.